जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयांमध्ये, शाळा, कॉलेजमध्ये संविधानाची अंमलबजावणी काटेकोरपणे झाली पाहिजे. वंदना मोहिते. संविधान संवर्धन चळवळ यांच्या वतीने जिल्हाधिकारी, शिक्षण अधिकारी, प्राथमिक व माध्यमिक शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद सांगली यांना निवेदन देऊन संविधानाच्या संवर्धनाची अंमलबजावणीची प्रक्रिया व्हावी याचा एक टप्पा म्हणून भारतीय संविधान प्रास्ताविका कट्टा सांगलीतील सर्व ग्रामपंचायतीच्या हद्दीत उभा करावा व त्याची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी या आशयाचे निवेदन आज जिल्हाधिकारी, शिक्षणाधिकारी, माध्यमिक व प्राथमिक जिल्हा परिषद सांगली यांना देण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी, शिक्षणाधिकारी, माध्यमिक व प्राथमिक जिल्हा परिषद सांगली यांच्याबरोबर संघटनेच्या प्रतिनिधींची बैठक झाली. या बैठकीमध्ये वंदना मोहिते व रिटा माने यांनी संविधान कट्टा व संविधानाच्या वेगवेगळ्या मागण्यासंदर्भात आपली भूमिका मांडली. यावेळी वंदना मोहिते म्हणाल्या की, संविधानातील मौलिक तत्त्वे, मूलभूत अधिकार आणि कर्तव्ये स्वतंत्र भारताच्या नागरिकांना संस्कारित करणारी आहेत. संविधानातील मूलतत्वे शालेय विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवणे आणि त्यांना जागरूक नागरिक बनविणे याकरिता संविधानाची माहिती, संविधानातील मूलतत्वांचा प्रसार व प्रचार होणे आवश्यक आहे. यासाठी संविधानाचा प्रास्ताविक कट्टा उभा करणे गरजेचे आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार शाहीन शेख, सामाजिक कार्यकर्ते निलेश मोहिते, गौतम कांबळे, विशाल मोहिते, दिनेश मोरे, किरण कुरणे, मदन मोहिते, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Fast Maharashtra news, Miraj.